नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अकोला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकमध्ये एकूण शंभर जागेची भरती निघालेली असून ही जी भरती आहे कनिष्ठ लिपिक या पदासाठी निघालेली आहे. तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर अकोला डी सी सी बँकेत एकूण शंभर जागेसाठी भरती निघालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत कनिष्ठ लिपिक या पदासाठी पात्रता काय आहे आणि तुम्हाला हा अर्ज कशा प्रकारे भरावा लागतो. तर
Akola Washim district central cooperative bank limited Akola या ठिकाणी भरती निघालेली आहे. याची एकूण शंभर जागा आहे. त्या शंभरी जागा या ओपन कॅटेगरीसाठी राहणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला फिक्स पे दहा हजार रुपये मिळणार आहे आणि नंतर तुम्हाला ते वाढवल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, पदाचं नाव आहे ज्युनियर क्लर्क सपोर्ट स्टाफ, ठीक आहे. आणि याची पात्रता आहे ग्रॅज्युएशन पन्नास टक्के गुणासह. लक्षात ठेवा, ग्रॅज्युएशन असेल पन्नास टक्के गुणासह तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. तुमचं जर पोस्ट ग्रॅज्युएट झालं असेल तर तुम्हाला या ठिकाणी पर्सेंटेजची अट नाही, ठीक आहे. तर पोस्ट ग्रॅज्युएटवाले या ठिकाणी बिना पर्सेंटेजवर अर्ज भरू शकता. जर तुम्हाला ग्रॅज्युएशनवर अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला पन्नास टक्के मार्क्स असणे आवश्यक आहे. जर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएटवर अर्ज भरला तर तुम्हाला या ठिकाणी पर्सेंटेजची अट नाही. तसेच तुम्हाला या ठिकाणी कॉम्प्युटर सर्टिफिकेट पण मागितलेलं आहे.
तर मित्रांनो, यासाठी जे वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे हे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसनुसार असणार आहे, एकवीस ते तीस वर्षापर्यंत. ही वयोमर्यादा मित्रांनो सर्वच कास्टच्या उमेदवारांना सारखीच आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची सवलत तुम्हाला देण्यात आलेली नाही आहे. सर्वच कास्टच्या उमेदवारांना एकवीस ते तीस वर्षापर्यंत वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे. तर यासाठी तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ही एक्झाम शुल्क आहे एक हजार रुपये. सर्वच कास्टच्या उमेदवारांना ही एक्झाम शुल्क भरावे लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमची परीक्षा पण घेतल्या जाणार आहे आणि मी या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे बघा. रिजनिंग साठ क्वेश्चन साठ मार्क्स, इंग्लिश लँग्वेज पंधरा प्रश्न पंधरा मार्क्स, जनरल अवेअरनेस पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क्स, कॉम्प्युटर नॉलेज पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क्स आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क्स असे एकूण एकशे पन्नास प्रश्न असणार आहे, एकशे पन्नास गुण असणार आहे आणि मित्रांनो वेळ असणार आहे एकशे पन्नास मिनिटाचा, ठीक आहे. एकशे पन्नास मिनिटाचा तुमचा पेपर या ठिकाणी घेतला जाणार आहे आणि तुम्हाला या पेपरमध्ये निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे. लक्षात ठेवायचं, एका चार प्रमाणे तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण या ठिकाणी दिल्या जाणार आहे आणि संपूर्ण पेपर हा तुमचा इंग्लिश लँग्वेजमध्ये घेतला जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती या पी डी एफमध्ये दिलेली आहे. हे पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची.
तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि ची अंतिम तारीख असणार आहे नऊ फरवरी. नऊ फरवरीपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचं, नऊ फरवरी अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. तर अशा प्रकारे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अकोलामध्ये निघालेल्या भरतीबाबतची संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला पी डी एफ वाचायची असेल तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. तर टेलिग्राम चॅनलची लिंक हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.